नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी जुन्या पुराण्या फाटलेल्या चटईचा रियूज दाखवत आहे. या अगोदर पण मी या चटईपासून ती दोन रियूज दाखवले आहेत, ते तुम्ही नसेल बघितले तर त्याची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते. आणि आता ही उरलेली जी चटई आहे जुनी पुराणी, हिचाच रियूज करून आपण खूप सुंदर अशी योगा मॅट किंवा बसण्यासाठी बसकर पण म्हणू शकता, ते पण अगदी टाकाऊ कपड्यांपासून बनवणार आहोत. पद्धत पण अगदी सोपी आहे. तुमच्याकडे पण अशा जुन्या पुराण्या फाटलेल्या चटई असेल तर तुम्ही त्याचा पण रियूज आजच्या आयडियासाठी करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर मैत्रिणींनो, जरुरी नाही की तुमच्याकडे जुनी पुराणी फाटलेली चटईच पाहिजे, तुम्ही इथे बेडशीटचा कपडा पण वापरू शकता. जसं मी इथे चटईचा वापर केला आहे तसं तुम्ही जाड बेडशीटचा कपडा पण वापरू शकता, जसं तुमच्याकडे म्हणजे जो कपडा अवेलेबल असेल त्यानुसार. आता बघा, जो धागे निघणारा पार्ट होता ना चटईचा, तो मी व्यवस्थित असा कट करून घेत आहे, कारण की आपल्याला जरी टाकाऊपासून टिकाऊ बनवायचा आहे तरी पण त्यातला पण आपल्याला चांगला चांगलाच भाग आहे तो घ्यायचा आहे चटईचा. बघा, तर दोन्ही कडेकडेने मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी रुंदी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर माझी इथे किती आहे ते सांगते. तर बघा, सदुसष्ट इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे बत्तीस इंच. हे तुम्ही माप कमी जास्त करू शकता, चेंजेस करू शकता तुमच्या मनाने. आता बघा, या चटईचे खूप धागे निघत होते, त्यामुळे मी पहिला झाडू मारून घेतला. त्यानंतर इथे जुनी साडी घेतलेली आहे. तुम्ही इथे बेडशीटचा कपडा किंवा कॉटनचा कपडा तुमच्याकडे अवेलेबल असेल बॉटमच्या साईडने लावण्यासाठी तर तुम्ही तो पण इथे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी ही साडी आहे ती टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा, पुन्हा आपले इथे जे चटईचे धागे आहेत ना ते निघत आहे, कारण की जो धागे निघणारा कडेकडेचा पार्ट आहे ना तो आपल्याला पहिला स्टिच करून घ्यायचा आहे, कारण की या दोन्ही रुंदीच्या ज्या साईड आहे ना तिकडनं आहे ना चटईचे सारखे धागे निघतात. जितका आपण कट करू तितके ते धागे निघत चालतात. तर त्यासाठी अगोदर आहे ना आपल्याला ह्या दोन्ही कडा आहे ना त्याच पायपिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी बघा, मी इथे साडीचा कपडा पण आहे ना थोडा थोडा चारही बाजूने वाढव घेतलेला आहे आणि बघा तो या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला शिलाई मशीनवरती उचलताना ना साडीचा कपडा येतो एकाच ठिकाणी होऊ नये जाऊ नये आणि त्यामुळेच आपण इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. फक्त रुंदीच्या साईडने अगोदर लावली. आता त्यानंतर इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण अगोदर धागे निघत आहे तो पार्ट कट करूया आणि त्यानंतर बघा वाढव साडी घेतलेली ती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून इथे पण टाचणी लावून घ्यायची आणि मध्ये मध्ये कडेकडेला पण टाचणी लावून घ्यायची. आणि त्यानंतर बघा इथे मी दोरा चेंज करत आहे. आणि त्यानंतर बघा ही चटई खूप मोठी होती, तर अशा पद्धतीनेच आपल्याला ती रोल रोल करूनच शिलाई मशीनवरती ठेवावं लागते. आणि हे शिवायला खूप किचकट वाटणार आहे तुम्हाला, कारण की जेव्हा शिवताना तेव्हा कळेल, कारण की जुनी चटई जी असते आधीच ती कडक असते आणि त्यातली त्यात ती शिलाई मशीनवरती एवढा मोठा पार्ट ठेवायचं म्हणजे अवघडच वाटतं. पण तरी पण तुम्ही शिवू शकता, जसं मी शिवलंय तसं तुम्हीही शिवू शकता.
तर दुसऱ्या साईडने पण आपण ही रुंदीच्या साईडने ही जे पायपिंगवाला पार्ट आहे ना तो स्टिच करून घेत आहोत. या पद्धतीने माझ्या बोटात इतक्या जोरात टाचणी घुसली होती, बापरे खूप बोट दुखत होतं, कारण की ती निघत पण नव्हती, खूप जोरात घुसली होती, कारण की आपण चारही साईडने टाचण्या लावलेल्या होत्या ना त्यामुळे. पण काय करणार, ठीक आहे चला बघा चारही साईडने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलं. नंतर एक्स्ट्राचा जो फॅब्रिक होता तो कट केला. बॉटमच्या साईडने बघा साडीचा कपडा अशा पद्धतीने दिसत आहे, म्हणजे चारही साईडने स्टिच केला. आता त्यानंतर तुमच्याकडे कोणतेही जुने पुराणे किंवा शिलाईतून उरलेले ब्लाऊज पीसचे कपडे असतील किंवा कॉटनचे असतील ते तुम्ही इथे घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे बघा अशा पद्धतीने आहे आणि याची रुंदी बरोबर आपली जेवढी बत्तीस इंच आहे तेवढीच पाहिजे आणि लांबी आहे स्ट्रीपची आणि रुंदी मी इथे साडेसात इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही या कमी कमी पण घेऊ शकता किंवा जास्तही घेऊ शकता, जसे तुमच्याकडे कपडे अवेलेबल असेल त्यानुसार. आता माझ्याकडे जसे जसे कपडे असतात ना त्यानुसारच मी हे बनवत असते. आणि हे कपडे पण मी ना खूप सारे असे शिलाईतून उरलेले असतात ना त्यांची इस्त्री पण करून ठेवत असते अगोदर, किंवा मग आत्ता कट करून झाल्यावर पण काही काही चुरगाळल्यासारखे होते तर त्यांना पण मी पुन्हा पुन्हा इस्त्री करून घेतलेली आहे. तर अशाच आपल्याला ह्या ज्या स्ट्रीप आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहेत. राहिलेल्या कापडाच्या पण मी सेम अशाच पद्धतीने या स्ट्रीप आहेत त्या कट करून घेते आणि दाखवते तुम्हाला कट झाल्यावर.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे दहा पट्ट्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. या स्ट्रीप म्हणू शकता तुम्ही, सात ते साडेसात इंच रुंदी आहे याची. बघा एक
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. तर दहा स्ट्रीप इथे मी कट करून घेतलेले आहे. आणि त्या बघा आपल्याला अशा पद्धतीने चटईचा जो भाग आहे वरच्या साईडने तिथे अशा पद्धतीने एकाड एक रंगाच्या ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे सेम रंग नको आहेत आपल्याला, एकाड एक रंग ठेवायचे, म्हणजे खूप छान कलरफुल अशी आपली योगा मॅट तयार होते. आणि तुम्हाला मी सांगते तुमचा विश्वास पण नाही बसणार की आपण हे जुने पुराणे टाकून दिलेल्या चटईचा रियूज करून खूप सुंदर अशी एक डोअरमॅट डोअरमॅट पण बनवू शकता आणि एक योगा मॅट पण बनवू शकता. आता माझा मुलगा जेव्हा शाळेत योगा दिन होता ना त्यावेळेस अक्षरशः त्याला योगा मॅट पाहिजे होती आणि मी त्याला डोअरमॅटच दिली होती, म्हणजे जी चटईपासून बनवलेली होती ती छोटी, बघा मी तुम्हाला दाखवलेली पण आहे, बसकर चटईचंच रियूज करून बनवलेली. तर तो म्हटला मम्मी मी अर्धा मातीमध्येच गेला, कारण की तिथं शाळेमध्ये मातीमध्येच त्यांचं योगा वगैरे करून घेतात ना बाहेर ग्राउंडवरती. तर म्हटलं नाही त्याच्यासाठी आता मी बनवणारच. आणि तुम्ही पण सगळ्या मैत्रिणी तुमच्या मुलांसाठी ॲटलिस्ट ते स्वतःच्या शाळेमध्ये बघा योगा दिन असल्यावर घेऊन जावंच लागतं ना त्यांना काहीतरी, तुम्ही गोणी वगैरे देत असाल किंवा काही, तर त्यापेक्षा तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने तुमच्या स्वतःच्या हाताने बनवून तुमच्या मुलांसाठी अशी योगा मॅट आहे ती देऊ शकता. आणि बघा इथे अशा पद्धतीने आपण एकाड एक रंगाच्या ज्या स्ट्रीप आहेत ना त्या अशा प्रकारे ठेवून घेत आहोत. अगोदर दोन इंची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आणि मग त्यांच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपली डबल डबल टीप येते बघा या स्ट्रीपवरती पण, म्हणजे अगदी मजबूत आणि टिकाऊ अशी आपली योगा मॅट आहे ती बनवून तयार होते. आणि कोणीच म्हणणार नाही की जुन्या चटईचा वापर करून आपण बनवलेली आहे. आणि आपली क्रिएटिव्हिटी आपणच करायची आणि स्वतःला कामामध्ये नेहमीच बिझी ठेवायचं.
आता ही तुम्हाला चटई ना खूप मोठी दिसत असेल, कारण की ही मला स्टिच करायलाच ना फक्त या स्ट्रीप स्टिच करायलाच जवळजवळ अर्धा तास लागला आणि पूर्ण जी योगा मॅट आहे ना ती शिवायला कंप्लीट सात तास लागलेले आहेत. आता इथे मी तरी व्हिडिओला स्पीड घेतलेला आहे, कारण की किती स्लो दाखवणार ना, कारण की एक ते दीड तासाचा व्हिडिओ शूट होऊन मोबाईलमध्ये आलेला होता आणि मग एवढा वेळ तुम्ही बघणार नाही, तुम्हाला बोर होईल. त्यामुळं तीच तीच जी स्टेप असते ना तिथे मी स्पीड घेत असते आणि नंतर व्हॉइस ओव्हर देऊन समजावून सांगत असते. तर बघा या पद्धतीने आपण एकाड एक रंगाची स्ट्रीप जोडत जोडत चाललो आहे आणि त्यावरती पुन्हा आपण अशा पद्धतीने दाबटीप आहे ती देत चाललो आहे. आणि हे खरंच आहे ना स्टिच करायला मला खूप म्हणजे खूप त्रास झाला, कारण की एवढा मोठा जो चटईचा कपडा होता ना तो सारखा सारखा फोल्ड करावा लागत होता आणि बघा दोन्ही साईडने फोल्ड करावा लागत होता, कारण की तो एवढा मोठा शिलाई मशीनवरती ठेवायचा तरी कसा टीप मारायला पण खूप अवघड जात होतं. पण मी करू शकते म्हणून तुम्ही पण करू शकता, हे मला सांगायचं आहे तुम्हाला की कोणतीच गोष्ट अवघड नसते, केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे ते म्हणतात ना तसं आहे. तर आपण पण करूनच दाखवायचं. तर माझ्या मेहनतीसाठी प्लीज एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर तुमची कमेंट म्हणजे माझ्यासाठी मोटिवेशन असतं, कारण की तुमच्या प्रत्येक कमेंट हे ना खूप पॉझिटिव्ह असते आणि त्या त्यामुळेच तर खरं तर मला म्हणजे काम करण्याचा उत्साह येतो, एनर्जी येते आणि तुमच्या कमेंट खूप म्हणजे खूप माझ्यासाठी एनर्जेटिक असतात, पॉझिटिव्ह असतात. त्यामुळे प्लीज तुमची कमेंट आवर्जून करत चला. आणि तुम्हाला माहीत आहे मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते, भले मला लगेच रिप्लाय द्यायला वेळ नाही भेटला, कधी दुसऱ्या दिवशी देते, कधी तिसऱ्या दिवशी देते, पण रिप्लाय देतच असते मी आणि प्रत्येक कमेंट ह्या वाचतच असते.
तर बघा लास्टवाली जी स्ट्रीप होती ना ती पण आपण अशा पद्धतीने कडेपर्यंत स्टिच करून घेतलेली आहे. आता ही खाली दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा प्रकारे आपण या सर्व स्ट्रीप आहेत त्या जोडून घेतलेल्या आहेत दहाची दहा. आणि बघा जोडून झाल्याच्या नंतर ते एकदम जवळून दाखवत आहे मी तुम्हाला, अशा पद्धतीने दिसत आहे. आता थोडेफार खालीवर किंवा मागे पुढे झालेल्या आहेत ना एक्स्ट्राच्या त्या स्ट्रीप आहेत त्या आपण कट करून घेऊया. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने खालच्या साईडने आपण टर्न करून घेऊ, म्हणजे बरोबर आपल्याला साडीपेक्षा जो वाढव कपडा आहे तो दिसत आहे स्ट्रीपचा, मग कट करायला सोपं जातं त्यासाठी. आता दोन्हीकडे मी इथे एक्स्ट्राचा जो स्ट्रीप होते ना त्या कट करून घेतलेल्या आहे. आता यानंतर आपल्याला इथे चारही साईडने पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. आणि याच्या आपल्याला आहे ना साधारणतः पा म्हणजे मी अंदाजेच घेतला आहे तरी पाच पाच सहा सहा इंच रुंदीची स्ट्रीप तुम्ही इथे घेऊ शकता. आता इकडनं थोडंसं टिकली वर्क होतं ते मी कट करून घेतलं, कारण की सुई वगैरे खुडू शकते त्यामुळे. तर बघा विदाऊट मेजरमेंटची इथे पट्टी कट करून घेतली, साधारणतः पाच इंच रुंदी तुम्ही इथे घेऊ शकता. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ती चारही कडेकडेने पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला एका साईडची पायपिंग दाखवते आणि सेम त्याच पद्धतीने राहिलेल्या तिन्ही साईडने पण आपण पायपिंग करून घेणार आहोत. तर बघा ही जी जोड होता तो देऊन घेतला, यावरती पुन्हा आपण दापटी पण देऊन घेतलेली आहे. आणि त्यानंतर जी तयार केलेली योगा मॅट आहे ना तिच्या राईट साईडने आपल्याला ही जी स्ट्रीप आहे ना अगोदर लांबीच्या साईडने ठेवून घ्यायची, कारण की मी लांबीच्या साईडची बनवलेली आहे या पद्धतीने. आणि इथे साधारणतः दीड ते दोन इंच रुंदीची पायपिंग करून घ्यायची आहे मैत्रिणींनो, जास्त बारीक नाही करायची, जितकी जास्त मोठी असेल पायपिंग ना कडेची तितकी छान दिसते, लुक छान येतो अगदी रेडीमेड स्टाईल.
आणि बघा अशा पद्धतीने एका साईडने स्टिच केलं, आता आतील साईडने आपल्याला ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. स्वतःसाठी वापरण्यासाठी पण खूप बेस्ट आहे आणि मुलांसाठी पण खूप मस्त आहे. तर बघितल्यानंतर कोणकोणत्या ताई बनवणार आहेत ते पण मला सांगा कमेंट करून, आणि बनवल्यानंतर पण सांगा. तर बघा अशा पद्धतीने आपण ही कडेपर्यंत जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे आणि राहिलेल्या तिन्ही बाजूने पण मी सेम याच पद्धतीने ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आणि बघा पायपिंग केल्यावर लुक किती छान असा आलेला आहे.
तर बघा मैत्रिणींनो, राहिलेल्या तीन बाजूला पण मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतली. इकडनं कडेकडेला छोट्या भागाला हा कपडा कमी पडत होता, त्यामुळे मी इथे रेड कलरची पायपिंग करून घेतली. आणि बघा अगदी रेडीमेड स्टाईल आपली योगा मॅट किंवा एक्सरसाइज मॅट बनून तयार झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीची योगा मॅट आहे ती बनवू शकता घरच्या घरी. मी डिझायनर योगा मॅट म्हणा किंवा जेवणाला बसण्यासाठी पण ॲज अ बसकर म्हणून, कार्पेट म्हणून, फ्लोअर मॅट म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता.
मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही जुने पुराणे फाटलेल्या चटईचा किंवा टाकाऊपासून टिकाऊ आयडिया बनवून स्वतःसाठी बनवू शकता आणि तुमच्या मुलांसाठी पण बनवू शकता. आणि बघा किती मस्त वाटते, अशी वाटतच नाही की आपण याच्यात जुनी पुराणी फाटलेल्या चटईचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जरी चटई नसली तरी तुम्ही ना इथे जाड जाड कपडे वापरू शकता, बेडशीट वगैरे किंवा जो कोणता तुमच्याकडे जाड जाड कपडे अवेलेबल असेल, शर्ट पीस, पॅन्ट पीस, त्याचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. आणि खालच्या साईडने पण कॉटनचा एखादा फॅब्रिक आहे ते लावू शकता. आणि बघा किती रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक आलेला आहे.
तर प्लीज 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 व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
तर याची उंची बघा, माझ्या हाईट इतकी उंची झालेली आहे, म्हणजे साधारणतः पाच फुटापर्यंत तुम्ही स्वतःसाठी पण ही योगा मॅट वापरू शकता आणि तुमच्या मुलांसाठी पण वापरू शकता. आणि पुन्हा अशा पद्धतीने रोल रोल करून ती कुठेही एका कोपऱ्यामध्ये दरवाजाच्या पाठीमागे इकडे तिकडे उभी करून ठेवू शकता.